तर नमस्कार मंडळी, मी Akshay Ganesh Patil 0416 आपलं चॅनल आहे. नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. तर मंडळी, थोडा इथं उजेड नाही, तर उजेड करूया पहिले. हां, आता असा उजेड झाला. तर आज आहे ना, आज दत्त जयंती आहे. तर दादरगावामध्ये मोठ्या प्रमाणात दत्त जयंती साजरा करतात. तर चला मंडळी, आता मी तुम्हाला नेते दत्त जयंती साजरा कशी करतात कशी नाही ते मी तुम्हाला दाखवते. जास्त काय भेटणार नाही, कारण की आपल्याला लेट झालं. इथंच फुल आता पडणार आहे थोड्या वेळाने आणि आपण जाऊया. आणि पहिल्यांदा जाऊ आपण आदिमाया शक्ती आहे ना, शक्तीपीठ म्हणजे 350 शक्तीपीठामधली एक आई सप्तशृंगी माता, तिथे पण आपले दत्त जयंतीचा फुल म्हणजे फुल पडतो पहिला. नंतर बघूया चला तिथे जाऊ पहिले आणि तिथं नंतर मग फुल पडला की नंतर मग तिथून आपण जाऊ प्रत्येक देवलाजवळ. म्हणजे 3 देवलं आहेत, तर 3 देवलामधून आपण तिन्ही देवला कॅप्चर करणार आहेत, म्हणजे मंदिरं. तर चला जाऊया आपण, भेटू आपण नंतर. तर चला. तर काय बघू शकता बघा, दोघा जण रेडी झालेले आहेत आणि आता आम्ही चाललो तिथून.
नीट हास हास बाबाईचा तोंड बघ.
तर जाऊया, चला लवकर जाऊया, कारण की आपल्याला फुल भेटला पाहिजे. तर चला चला लवकर. बघा गाईज, तर गाईज बघू शकता बघा, हा हापशालातला दत्ताचा देऊळ आहे, म्हणजे दत्ताचं मंदिर आहे. तर त्या मंदिरात पण जायचं आहे आपल्याला. तर पहिल्यांदा बघा इथे पण एक आहे मंदिर, हा बघा इथे पण एक मंदिर आहे. तर या पण मंदिरात जायचं आहे. डबल तिकडे गोपालकृष्णाचं मंदिर आहे, तिकडे पण जायचं आहे आपल्याला. तर 3 मंदिर आहेत दादरगावामध्ये. तुम्हाला मी ड्रोनच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय. तर चला मंडळी. तर काय अशा प्रकारे आपल्याला एक फूल पडला ना, तो भेटलेला आहे म्हणजे दत्ताचा. तर आता आपण जाऊ आई सप्तशृंगी माताच्या इथं आणि तिथं गेल्यावर मस्त आहे की तिथं पण बघू जरा, कारण की आपल्याला जेवढा भेटते तेवढा. हे बघा Kick boxer Kshitij.
Keep it up, keep it up.
तर चला जाऊया आता आपण आणि बघू जेवढा कॅप्चर भेटतील तेवढा घेऊ आपण. तर चला जाऊ. हे बघा चालले. तुमच्या इथं फुल पडते ना, तर काय जाऊया आणि बघूया, कारण की मला भरपूर लेट केला आहे, कारण की ताईच्या मुलं मी जरा लेट झालो आहे. तर जाऊया आता, जाऊ आपण आईच्या इथं जाऊ आणि तिथून बघूया आईचा जो काय मुख असेल आजचा आता दिसणार आहे तुम्हाला. तर बघा गाईज, अशा प्रकारे म्हणजे फूल पडला आणि आता आरती चालू आहे आईची. तर चला जाऊ आणि आरती पण घेऊ, बघूया जेवढं कॅप्चर करता येईल तेवढं करू आपण. हे बघा लहान मुलं धावतात. हे बघा आता आपण आई सप्तशृंगी मातेच्या मंदिराजवळ आलो. हे बघा आईचं रूप बघा.
ओम शांती शांती शांती, ओम शांती शांती शांती. अखंड ज्योतिमयी माता शक्ती की जय, श्री जगदंबा मात की जय, श्री सप्तशृंगी माते की जय, राजराजेश्वरी मात की जय, अठरा भुजा मात की जय, अजन्मा दुर्गा मात की जय, श्री सप्तशृंगी माते की जय.
अवधूत चिंतन, अवधूत चिंतन, अवधूत चिंतन. श्री जगदंबा मात की, श्री सप्तशृंगी माते.
आईची.
आई माऊलीचा
उदो उदो विजय असो. जय जय
भगवती मात की
जय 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 जय
बोल भवानी मात की बोल भवानी मात की बोल भवानी मात की माता अनुसया की माता अनुसया की माता अनुसया की श्री जगदंबा मात की
जय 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 जय.
माता अनुसया की जय। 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 श्री जगदंबा मात की जय। बोल भवानी मात की जय।
हा. तर बघा गाईज, आता आता आलो ना आपण छत्रपती शिवाजी महाराज. तर चला जाऊ आता आपण गावात जाऊ जरा आणि गावात बघू. दत्त मंदिर आहे तिथे आणि दत्त मंदिराजवळ तिथेशी उत्सव चालू आहे, तर तो उत्सव बघण्यासाठी चालू आता आपण. पहिला एक कॅप्चर केला, आता दुसरा चालू, तर दुसऱ्या जागा जाऊया आणि बघूया. हे बघा गाईज, जेवली का? जेवली? काय दिसत नाही. तर गायच बघा, हे बघा इथं आता जेवणाला बसली सगळी.
अरे हा बघा संजय, हे बघा जेवायला बसलेत. तर प्रथम आपण जाऊया, पहिले दर्शन घेऊ आणि दर्शन घेऊन झाल्यावर तर काय जाऊ. आता आपण आलेलो आहे दत्त मंदिर आहे आणि या गोपाळकृष्ण आले दत्त मंदिर आहे, तर इथे आलो आता आणि बघूया, देवाचं दर्शन घेऊ आणि इथून निघणार आहोत आपण. जास्त काय राहणार नाही, थोडीफार व्हिडिओ बनवतोय आणि निघतोय इथून.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ
अरे सर आले. तर काय जाऊया दत्त मंदिरात, सर आले, TS sir दर्शनाला.
देवाच्या वाकडे द्या.
सर घ्या दर्शन. तर बघा सरांच्या हस्ते आपल्याला देवाचं दर्शन भेटलं. तर चला सर, कसं बरं ना सर, काय बोलतो या गावाबद्दल?
हा, नमस्कार. आणि आपल्या गावात अशी धार्मिकता ही कुठंच नाही. सर्व इतकी मंदिरं, दत्त महाराजांचे तीन तीन मंदिरं, म्हणजे आपल्या गावात इतकी धार्मिकता, आपल्या गावासारखा प्रेम अवघ्या रायगड जिल्ह्यात आपले दादर हे गाव सर्वात धार्मिक म्हणून समजलं जातं. कुठलाही जरी माणूस आला तर कधीच रिकामा जात नाही. 89 पासून एकही गाणं पडत नाही, तरी पण कुणी आत्महत्या केली. म्हणजे आमच्या गावचं हे सगळं काळभैरव, दत्त महाराज, बजरंगबली सगळे हे गावाचं बघून वारसा धरून आहे. आणि आमच्या गावाचं सर्वांच्या वतीने सोनं व्हावं हीच आमची सर्वांची अपेक्षा. धन्यवाद.
Thank you sir. बघू शकता, ये बघा इकडे बघ जरा इकडं, हे बघा मामी आमची जेवायला बसली. जेवताच का ना? तर काय बघू शकता मामी आमची जेवायला बसलेली आहे. आणि बघा इथं भाविक मंडळी सगळी जेवायला बसलेत. बघा आया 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 आया, ही बघा इथं अंकिता बघा आणि पूजा आहे साईडला जेवायला बसल्यात. वाशालतान अरे नका बसलू, कधी वाशालताव मुद्दाम आहे ना मी जवळ मग. हे बघा कधी वाशालता, यांना वाटलं असं वाटतं की यांना पोरगाच बघायला आलेला आहे. अरे बाबा ये बघ, या कसले हसतात मग. ए अरे आकाश. तर काय जाऊया त्याला. तर काय बघू शकता, हे बघा सानू, अरे जेवलीस का नाही? हे जेवलो.
आम्हाला विचार जेवला.
अरे जेवली का नाही?
हा मग जेवलो ना, पोटभर जेवलो एकदम.
मस्त जेवण होता.
आमच्या जेवणात जाम पाणी होतं आणि त्यात मीठ नव्हतं.
बाबा बाबा. तर गाईज बघू शकता म्हणजे भरपूर जण जेवायला जातात आणि बघा बरीच मंडळी आहे बघा, पुढं पण मजा आहे, पार्टी पण आहे, बरीच जण आहेत. तर खूप जण चालली जेवायला आणि फुल भरल्यावर जेवणाचीच फक्त सुरुवात असते. तर बघा चाललीच माणसं सगळी, महिला मंडळ आहे सगळी. अरे होय, तर चला गाईज जाऊया. ही बघा कीर्ती जेवायला चाललेली आहे. तर गाईज बघू शकता आता आपण आलो हापशिराले चालू आहे. हापशिरालेत पण श्री दत्त मंदिर आहे, तर जाऊया पहिले दत्त मंदिरात जाऊ आणि पाया पडू आणि नंतर मग आपण जाऊ जिथे जेवणाची तयारी आहे ना, म्हणजे जेवायला बसले तिथं जाऊ पहिले आपण. तर चला गाईज जाऊया. तर गाईज बघा भरपूर जण चालली पाया पडायला, आपण पण जाऊया. आपण डायरेक्ट जाऊ.
एक नम्रतेची विनंती आहे, वाटताना कुणी डब्यावर जेवण घेऊ नये व आलीतील तरुण मंडळींना व तसेच गावातील तरुण मंडळींना
अरे बादशाह. तर काय बघा ही महिला मंडळ बघा हापशिरालीतली.
महाप्रसाद वाटपाचं काम करायचं आहे. सर्व भाविकांना एक नम्रतेची विनंती आहे, कुणी महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये.
काय बघू ह्या बघा एक मॅचिंगच्या साड्या लावल्या दीदी बघा
सर्व भाविक भक्तांना एक नम्रतेची विनंती आहे, कुणी 101 रुपया कैलासवासी निलेश रमेश पाटील नाईक संतोषाली यांच्याकडून 1.25 51 रुपये कैलासवासी काशीनाथ रामा म्हात्रे यांच्या स्मरणार्थ त्यांची नाव सौभाग्यवती अश्विनी स्वागत नाईक.
हल्ला पाया भरून. पहिल्यांदा झालं दर्शन घेऊया. आणि बघा भाविक भक्त इथं आहेत. अरे वा स्वयंसेवक बघा इथे कोण आहेत. अरे अजितदा नमस्कार. अजितदा आणि मानव आहे स्वयंसेवक. तर बघू शकता. अरे पाया पडायला कोण आली, प्रिन्सी आहे. हे बघा हार बीर ठेवतात, हार ठेवायची जागा बघा गाईस. आणि बघू शकता चांगली सोय करतात. आणि बघा भाविक भक्त बघा अजून आहेत पाठीमागं. वाटाचं काम करतात ते म्हणजे बघा साहिल धनंजय. तर गाईस बघू शकता चांगला चांगला काम करणार आहेत. तर गाईस बघू शकता बघा.
आणि आपल्या जेवणासाठी जी लाकडं दिलेली आहेत ते
तर गाईस बघू शकता बघा. आणि हे इकडं जेवण बनवायची सामग्री आहे. चला जरा यांना पण कॅप्चर करू बघूया. हे अतुल दा. तर गाईस बघू शकता हे जेवण बनवतात सर्वजण आणि हे जेवण बनवून इथं रेडी केलेलं आहे सगळ्या. तर बघू शकता. तर बघा जेवण बनवून चला जाऊया आता आपण. आता आपण जाऊ इकडे. आणि इकडे बघा, इकडे भात वगैरे म्हणजे भात इकडे सगळा कॅप्चर केला आहे. इकडे या साईडला सगळं भाताचं सामग्री आहे. तर बघू शकता, हे बघा भात बीत सगळं एकत्र करतात. आणि हे बघा इथे पण आहे, इथे भाजी आहे, ही भाजी आहे. आणि जाऊया आपण डायरेक्ट जाऊ आता आपण आतमध्ये जाऊ. आणि अरे नमस्कार. तर गाईज बघू शकता, आता जाऊया आपण आतमध्ये जाऊया. हे बघा धारके बघा, धारके गाईज. तर गाईज धारके बघा, प्रथमेश दिसला पहिला आपल्याला. तर जाऊया बघूया कोण कोण दिसते कोण कोण नाही. तर गाईज बघा चैतू, अरे अतुलला. तर चला गाईज जाऊया. हे बघा मामा बघा,
काय बघ मामाला बघ ना.
हे बघा बालदा इथे आहे, बालदा सांगायला आहे सगळ्यांना. तर गाईज बघू शकता गर्दी बघा. हाय हाय. तर गाईज गर्दी बघा, भरपूर गर्दी आहे, जास्त प्रमाणात गर्दी आहे इथे. हा का दादा भेटू. तर गाईज बघूया, हे बघा पत्रावालवाला, पत्रावालवाला भाया तो बघा आयुष. हा बघा मोबाईल वापरते फक्त. हे भाया पत्रावाल देत सगळ्यांना. तर गाईज बघा इथे बघा संतोष अण्णा. अण्णा काय कसं वाटतंय म्हणजे काय थोडं काय बोलू शकतो का
नाही, सध्या माझ्या तोंडात तंबाखू आहे त्याच्यामुळे.
असं काय? ठीक आहे ठीक आहे, जाऊ द्या त्याला. तर गाईज बघा, हे बघा मामा इथे बसलेत. मामा. तर गाईज बघू शकता म्हणजे चांगली सोय वगैरे केलेली आहे. तर इथे बघा
जाऊ
जेवायला आलेलं आहे इथे. गाईज बघा गर्दी बघा.
फोटो टाकलो बघलो ना फोटो.
तर गाईज आपली पत्रावळ भरलेली आहे आणि आता म्हणजे जेवूया, कारण की आपल्या मोबाईलमध्ये स्टोरेज नाही, त्याच्यामुळं जेवून घेऊ लवकर पटापट, दोन घास मारू.
भाजी टाक.
तर काय बघू शकता बघा, ऋषी आलेला आहे. आल्या. अरे बादशाह. तर काय बघू शकता आता हा 3 नंबरचा दत्ताचं मंदिर आहे. हा पण शंकर देवाच्या साईडला आहे. तर बघू शकता बघा. तर काय बघू शकता अशा प्रकारे आपण आहे ना तिन्ही मंदिर म्हणजे दाखवलेले आहेत मला. तर बघू शकता भरपूर मजा येणार आहे आणि खूप चांगला असा ब्लॉग असेल. तर बघू शकता आता इथे पण माणसं सगळी जेवायला बसलेले आहेत. तर बघा तिकडे सगळी जेवायला बसलेले आहेत मंडळी. आणि बघा.
तर गाईज आता तुम्ही बघत असाल, जे मला बोलत असेल की बरोबर की हे काय, हे तर असंच आहे, कारण की आज आहे 4 डिसेंबर, तर आमच्या सुशील भावाचा बड्डे आहे. तर आम्ही बड्डे साजरा करायला आलो. तर म्हणजे सगळ्या देवादेवतांचं दर्शन वगैरे घेतलं आम्ही तिन्ही मंदिरातून आणि नंतर मग आलो आम्ही केक कापायला, ते म्हणजे कोणाचं, सुशीलचा. तर बघा आमचा कियान भाई कसा नाचतोय कसा नाही. आणि नंतर मग सगळेजण सुशीलला आरती ओवळून त्याला टिलक बिलक लावून मस्तपैकी आरती ओवाळतात. तर चला बघत राहा मंडळी, भरपूर मजा येणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका. तर चला मंडळी.
बाबा बाबा आरती घेतली, आता 500 रुपये टाकेल. अरे तिकडची आरती होवल, तिकडनं तिकडनं ना इकडची. अरे धक्का लागला तर केक खाली. ओ my God.
आणि बघा बाबा पण आलेला, बाबांनी पण आरती आरती ओवाळली. आणि ही बघा देवी सुशीलांच्या घरात बसलेली आहे, कारण की मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्याच्यामुळे त्यांच्या आईला उपवास आहे. तर गुरुवारप्रमाणे प्रत्येक गुरुवारी उपवास असतो. तर चला मंडळी, बघत राहा birthday celebration.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tulsi, happy birthday to you. बार बार दिन आए, बार बार दिन.
तर बघा गाईज, नेहमीप्रमाणे केक कापून झाल्यावर आपणच स्वतः खायचं. आणि हेच बघा हितेशने पण तसंच केलं. आणि बघा व्हिडिओ कशी आली कशी नाही सांगा मला. आणि जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.